हो, भगवान परमात्म्याने गोपाळाला सुख दिलं, गोपींना पण सुख दिलं, गोपींना आध्यात्मिक सुख दिलं. लक्षात ठेवा, काल्याचा विषय फार सुंदर असतो तो. हो, गोपाळाला सुख दिलं. त्यावेळेला त्यांनी चौर संघटना निर्माण केली. पाच हजार वर्षापूर्वी माझ्या गोपाळाने चोरांची संघटना निर्माण केली. कोणी म्हणाल तुमचा कृष्ण चोर कसा काय? पण त्यांनी चोरलं काय हे तर महत्वाचं आहे ना. त्याला बरं का महत्वाचं कारण एकच सांगतो, पुढे चालतो की भगवान परमात्मा ही चोरी का करायला लागला? कारण जे तिथे उपलब्ध होतं ते आपल्या तरुण मंडळीला मिळतच नव्हतं. मला सांगा, गोकुळात काय मिळत होतं? हॅलो, तुम्ही गोकुळात गेलते का नाही? हॅलो माझे भगिनींनो, गोकुळ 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 दूध नाही सांगत मी, गोकुळ गोकुळ गोकुलान गेलते का नाही? आपली भाषा बोलता जरा. गोकुला गोकुलान दूध दही होत होतं नाही? मग मावशी त्या पोरांना देत होते का? मग त्यांना काय मिळत होता? ताक. ताक त्याचा नाव, नुसता गलास भरलेला, पाच रुपये गलास. काय फायदा आहे त्याचा? पोरं अशी स्ट्रॉंग होतील का? कृष्णाने बघितलं, अरे दूध दही सगळं इथं पिकतं आणि विकायला, म्हणजे पिकतं दापोड्याला आणि विकायला मानकोलीला जातं, मग पोरं कोणची मजबूत होतील? हा, मग हे बोला पटापट.